ठाणे मुंबई कोल्हापूर कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन गोल्ड पॉलिश ज्वेलरी पारंपरिक दागिने मोत्यांचे दागिने लग्नासाठीचे विशेष दागिने बांगड्या आणि इतर बरच काही सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमिनपुरा चौकात आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या जयश्री कलेक्शन मोमीनपुरा चौक संगमने संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आशीर्वादाने देशाच्या लोकसभेमध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्याची संधी या आज सरकारला आपण दिली याआधी विजयी खासदार सन्माननीय व्यासपीठ आणि हजारोच्या संख्येनं महाराष्ट्राच्या कानाकोठ्यातून आलेले आणि विशेषतः अहमदनगर आणि फैसाहेण शरीर बंधू पडली आजचा दिवस हा भाष्याचा वर्धापीन दिवस आहे सुदैवानं हा आनंद साजरा करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेनं काल झालेल्या निवडणुकीमध्ये दहा पैकी आठ जागा निवडून देऊन या वर्धापन देण्याला एक अतिशय उत्तम प्रकारची साथ दिली पंचवीस वर्षाच्या पूर्वी या पक्षाची आपण स्थापना केली महाराष्ट्राच्या कानाकोफळ्या जायचं हे ठरवलं पण भाग्याचं पक्ष स्थापन केला आणि तीन महिन्याच्या आत महाराष्ट्राच्या सत्तेच्या राजकारणामध्ये प्रभावी फरानं काम करण्याची संधी महाराष्ट्राच्या जनतेनं या राष्ट्रवादी काँग्रेसला दिली आणि तेव्हापासून जवळपास सतरा अठरा वर्ष सतत महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याची संधी दिली एवढंच नव्हे महाराष्ट्राच्या बरोबर केंद्र सरकारमध्ये सुद्धा काम करण्याची संधी दिली आणि केंद्राचं जे सरकार होतं त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा वाटा सुद्धा अत्यंत ओळखाचा होता आणि म्हणून हा दिवस लवकर महोत्सवाचा साजरा करायचा असेल तर अहिल्या नगराची ओळख या ठिकाणी केली याचा इतिहास स्वामी आपल्या भाषणात सांगितला अहिल्या देवी होळीकरांचं कर्तृत्व त्यांची दृष्टी त्यांचं प्रशासन कौशल्य हा कुणाला अभिमान वाटणारा विषय आहे पण अहिल्या बंशी ही जी बाजू आहे तशी या अहिल्यानगर किंवा जुनं अहमदनगर याची एक दुसरी बाजू आहे आणि ती दुसरी बाजू देशाचं स्वातंत्र्य लढ्याची आहे या अहमदनगरला अहिल्यानगरला एकोणीसशे बेचाळीस साली आठ ऑगस्टला एक वर्षचा कार्यक्रम गांधीजींच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये झाला ऑगस्ट क्रांती मैदानावर काँग्रेस पक्षाची होती आणि महात्मा गांधींनी सौरव भारत म्हणून घोषणा केली महात्मा गांधींना इंग्रजांनी अटक केली आणि पुण्याच्या आग्रा खान पॅलेसमध्ये त्यांना लिहून ठेवलं तौन पण काँग्रेसची कार्यकारणी त्या ठिकाणी होती त्याच्यामध्ये जवाहरलाल नेहरू होते मौलाना आझाद होते राजेंद्र फसाद होते अनेक महत्वाचे नेते होते इंग्रजांनी या कार्यकारिणीच्या सदस्यांना या नेत्यांना अटक केली आणि अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही ठेवलं या किल्ल्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट घेतली आणि तुम्ही पंडित जवाहरलाल नेहरूंच्याकडून पंडितजींनी त्यांचं या किल्ल्यामध्ये वास्तव असताना डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचा एक ग्रंथ या देशाचा सवन इतिहास जो जगमान्य झाला त्याचं लिखाण याच अहमदनगरमध्ये किल्ल्यामध्ये त्या काळामध्ये हे झालेलं होतं अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतील स्वातंत्र्य लढ्यामध्ये तिथे अनेक लोक सहभागी झाले आणि त्यांची याचिका ही जर आपण करायची ठेवली तर हजारो लोकांची नावं घ्यावी लागतील पण दोन नावं हे मला विसरून चालणार नाहीत एक अच्युत साहेब पटवर्धन आणि राऊसाहेब पटवर्धन काँग्रेस कार्यकारिणीचे गांधीजींच्या बरोबरचे सहकारी याच अहमदनगरमध्ये किंवा अहिल्यानगरमधून उद्या आले आणि देशाच्या स्वातंत्र्यामध्ये त्यांनी फार उठी ही आज त्या ठिकाणी काम केली होती आणि म्हणून अशा नगरीत आपण जमलं रौश महत्वाच्यासाठी जमलं स्वातंत्र्याच्या आधीचे प्रश्न हे वेगळे असते आता वेगळे प्रश्न आता प्रश्न असे आज काय बघतो आपण प्रधानमंत्र्यांनी शपथ घेतली मोदींनी पण शपथ घेण्याच्या पुढे त्यांना या देशाचा मांडत होता देशाच्या जनतेने त्यांना सहमती दाखवली होती त्यांचं बहुमत नव्हतं ते विरोध असहारच्या मुख्यमंत्र्यांची मदत घेतली त्यामुळे आज त्यांचं त्या ठिकाणी राज्य झालेलं आजचं जे सरकार आहे हे वेगळं सरकार आहे तुम्हाला अठवत असेल या निवडणुकीच्या काळामध्ये मोदी जाईल त्या ठिकाणी भारताचं सरकार कधी म्हणत नव्हते मोदी सरकार मोदी गॅरंटी आज ती मोदी गॅरंटी राहिली नाही आज ते मोदी सरकार राहिले नाही आज तुम्ही लोकांनी तुमच्या लोकशाहीच्या मताच्या अधिकाराच्या जोरावर मोदींना सांगावं लागलं की हे मोदी सरकार नाही हे इंडिया गव्हर्मेंट आहे हे भारत सरकार आहे आज त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि ते केवळ तुम्हाला सगळ्यांच्या मदती ठीक आहे त्यांनी काय केलं अफण खुलं जायचं हे जात असताना नवीन एक कर्तृत्व स्त्रिय भूमिका करायची ज्यांच्याचं संरक्षण मिळवायचं आणि महाराष्ट्रा होतं सांगायचं झालं तर महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्र हरियाणा झारखंड या तीन राज्यामध्ये तीन महिन्यांनी निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये आपल्याला कष्ट करायचे आणि त्या ठिकाणी सरकार आणायचं आणि ते सरकार म्हणून लोकांना एक प्रकारचा विश्वास द्यायचा आहे मोदी साहेबांचा प्रचार हा मी काही सांगण्याची आवश्यकता नाही प्रधानमंत्री प्रधानवर्ती व्यक्ती निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने प्रयत्न करते प्रधानमंत्री ह्या कुठल्या एका पक्षाचा नसतो तो देशाचा असतो अपेक्षा अशी असते की देशाच्या प्रधानमंत्री देशाचा देशाच्या सर्व जाती धर्म भाषा या घटकांचा विचार केला पाहिजे पण हे करायला मोदी विसरले विसरले असं मला वाटत नाही त्यांचे मुद्दाम केले कारण त्यांची विचारधारा ते होते काय त्यांनी सांगितलं अल्पसंख्याक हा देशाचा एक महत्त्वाचा वर्ग आहे तो मुस्लिम असेल तो ख्रिश्चन असेल तो शीख असेल तो फारसी असेल तो कुठल्या जाती जमातीचा असते आज या लोकांच्यासाठी एक प्रकारचा विश्वास देण्याची कामगिरी ही राज्यकर्त्यांना करावी लागते पण उद्या हे करण्याच्यासाठी कमी पाहिजे त्यांनी भाषण केलं एका ठिकाणी काय त्यांनी भाषण केलं एका ठिकाणी भाषण करत असताना त्यांनी सांगितलं की या देशामध्ये ज्यांच्या घरात मुलीला ज्या जन्माला येतात असा एक वर्ग आहे त्याचा अर्थ त्यांना या देशातल्या मुस्लिम समाजाच्या उद्देश बोलायचं होतं हे स्पष्ट आणि म्हणले काय ते म्हणले की त्याला यांच्या हातात सत्ता गेली तर तुमच्या घरातल्या वडिनीचं मंगळसूत्राचे काढून घेते कधी घडले असे हे सांगितलं एका शेतकऱ्यांच्या भीतीमध्ये तेवढे त्याला यांच्या हातात सत्ता आली तुमच्या घरी दोन म्हशी असतील त्याची एक म्हशी काढून घेते काय बोलायचं प्रधानमंत्र्यांनी हे बोलायचं प्रधानमंत्र्यांनी या प्रकारची चर्चा करायची पण त्याचं ताज्य फाळण्याच्या संबंधीच्या ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादा मोदी साहेबांनी फाळली नाही ही गोष्ट विसरून चालणार नाही राजकीय पक्ष आम्ही एकमेकांच्या टीका करतो पण टीका करताना सुद्धा काही मर्यादा येतो काय बोलले नव्हते माझ्या बाबतीत बोलले माझ्या बाबतीत त्यांनी म्हणलं की भटकच काय घटकचा आत्मा माझ्याबद्दल त्यांनी उल्लेख केला हा घटकचा आत्मा आहे एका दृष्टीनं बरं झालं त्यांच्या म्हणण्याकरून आत्मा हा कायम राहतो हा कायम राहणारा आत्मा तुम्हाला शोधणार नाही तो ठिकाणी राहणार आहे त्यांनी उल्लेख केला शिवसेनेच्या संदर्भात बाळासाहेब ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची निर्मिती केली त्यांनी राज्य केलं मराठी माणसाचा आत्मविश्वास वाचा आणि त्याचा उजेग करत असताना ही नवी वापरची संघटना हे बोललं काही शोध एखाद्या संस्थेला एखाद्या व्यक्तीला व्यक्ती समोरा त्यांची पार्श्वभूमी नकली आहे हे प्रधानमंत्र्यांनी बोलायचं याचा अर्थ आहे की त्यांना तात्सम्य राहिलेलं नाही सत्ता हातात येते त्या सत्तेचं संरक्षण करणं त्यावर सत्ता जर मिळायची शक्यता नसली तो माणूस लेफाम आणि अस्वस्थ कसा होतो त्या प्रकारची स्थिती त्यांनी या ठिकाणी झाली ठीक आहे त्यांच्याकडून झालं आपण ते विसरूया आपण नव्या विचाराने जाऊया आपण हा देश कसा प्रगतीच्या दश्यावर न्यायचा त्याचा विचार आपण करूया आणि ते करण्याच्यासाठी अनेक गोष्टी आपल्याला करावं लागेल संघटना मजबूत करावं लागेल समाजातला दलित वर्ग आहे अल्पसंख्यांवर ग आहे महिलांचा वर्ग आहे छोटे मोठे घटक आहेत त्यांच्या हिताची जपणूक ही करण्याच्या संबंधीची खबरदारी आपल्या सगळ्यांना घ्यायची आणि हे करणारा फटसा कोणता तर तो, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे हा इतिहास निर्माण करायचा आहे आज या ठिकाणी सांगायचं अनेक गोष्टी सांगता येतील निवडणुका येतील त्या निवडणुकीला आपण सहमद जाऊ लोकांना मजवून घेऊ त्यांना आत्मविश्वास देऊ आणि मनापासून त्यांची सेवा करण्याच्या संबंधीचं वचन त्यांना देऊ आणि त्या वाचनाच्यामधून आपल्याला पुढे जायचे प्रश्न काढतील सुदैवानं या देशातले लोक मोदीसारख्यांचे प्रश्न जे काढले त्या प्रश्नाला फारसं लोक महत्त्व देते निवडणूक आठवत होईल निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली तर लोकांच्या चर्चा अशी होती की राम मंदिराचा प्रश्न हा महत्त्वाचा होईल आज काय दिसतं मंदिर बांधलं आनंद उद्या मी अयोध्येला गेलो तर मंदिरात जाईन त्या ठिकाणी रामाचा सन्मान घेईन पण राजकारणाचा सही मी कधी वापर करणार नाही आणि ते चुकीचं काम राजकारणाच्यासाठी मोदींनी केलं त्याची नोंद अयोध्येच्या जनतेने केली राम मंदिराचं स्वयं करून त्या ठिकाणी मोदींचा उमेदवार जो होता त्याचा शंभर टक्के परा पराभव अयोध्येच्या जनतेनं केला हा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आणि त्यामुळं आता त्याचा फारसा विचार करायचा नाही तुम्ही चांगले लोक निवडून दिले इथं आज जणांचा परिचय तुम्हाला करून दिला यातील प्रत्येक व्यक्ती ही लोकांच्या सुखदुःखाशी संघर्ष होणार आहे मी तुम्हाला खात्री देतो या पक्षाचा नेता म्हणून हे आमचे सगळे खासदार दिल्लीमध्ये जातील तुमच्या प्रश्नाच्यासाठी सतत जागरूक राहतील नवीन काही लोक आहेत त्यासाठी त्यांना काही मार्गदर्शन हवं असेल तर त्या ठिकाणी मी काही दिवस आहे मला आता यंदाच्या वर्षी पार्लमेंट आणि विधानसभा इथं जाऊन छप्पन वर्ष पोरलं होत आहे आणखीन किती वर्ष आहे छप्पन वर्ष एकाही दिवसाची सुट्टी नाही असं काम महाराष्ट्राच्या जनतेनं माझ्यावर सोपवलं त्यामुळं मला जे काही या संबंधीचं ज्ञान असेल ते या जणांच्या मागं कायमचं राहील आणि त्यांच्या मार्फत आज त्या ठिकाणी काम करून घ्या सुदैवानं सुफिया आणि साहेब हे दोन्ही अनुवायी सदस्य आहेत सुफियाची चौथी तर आहे साहेबांची दुसरी तर आहे आणि संसद होतू म्हणून संसद संदर्भातला सन्मान हा या दोघांना मिळालेला मिळाला त्या दोघांची मदत या नव्या सदस्यांना होईल आणि त्यांच्यामार्फत तुमच्या जिल्ह्याचे तुमच्या मतदारसंघाचे तुमच्या राज्याचे जे जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते हवामान प्रमाण आज त्या ठिकाणी मानले जातील आणि म्हणून हे आजही लोक माझ्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान हे जे बनलं होतं तसं हे महाराष्ट्राच्या जनतेचे अष्टप्रधान महाराष्ट्राच्या हिताची दमशूड करते याची खात्री मी देतो असा हा समन सोहळा आयोजित करण्याच्यासाठी नगर जिल्ह्यातील राष्ट्रवादी तिथे सगळे नेते आणि विशेषतः ते मोठ्या मतांनी त्यांना निवडून दिलं की आपले खासदार निलेशजी या सगळ्यांना त्याच्याशी देतं खरं सांगायचं म्हणजे निलेश <स्वाँगाँ> लोकसभेत आल्याच्या नंतर मला काळजी एकाच गोष्टीची आहे की जे आमचे सभासद आहेत ते सगळे जुने सभासद आहेत त्यांना फार सगळेजण नक्की विचारतील की हा कोण वेगळे या ठिकाणी आणला हा खासदार आणि तिचं भाषण करायला त्यांना मी सांगितलं तिथं मराठीतसुद्धा बोलता येतं निवडणुकीच्या काळामध्ये कुणी म्हणत असत की इंग्रजीत का नाही बोला इंग्रजीत बोलायला असं नाही तुम्ही हिंदीत बोलू शकता तुम्ही मातृभाषेत बोलू शकता मराठीमध्ये बोलू शकता आणि एक गटा माई हातात आला तर निर्जिरी मराठीमध्ये काय बोलते याचा भरोसा नाही आणि त्याच्याबद्दल काही कविताचा भरणार नाही त्यांना मोठ्या मतांचं निवडून दिलं वगैरे गुरुंचा सारखा आदिवासी समाजाचा सा, एक शिक्षक अत्यंत साधा आज जनतेनं मोठ्या मताने निवडून दिला मी नाशिक जिल्ह्याच्या जनतेचं इंदोरीच्या भागातल्या जनतेचं मी अंतधापासून आभार मानतो आणि हे आमचे शाही सरदार किंवा सगळ्यांची सेवा चांगल्या दिशेने करतील अशाच प्रकारची अपेक्षा अधिक व्यक्त करतो त्यासाठी यांना खाजगाची देण्याच्यासाठी जनतेचा पाठिंबा तसा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता रात्रीचा दिवस करून जयंत भारतांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मेहनत त्यांनी केली त्या सगळ्याची नोंद ही आम्ही कायम घेऊ ये प्रवरा फुटवेअर संगमने आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर तीस टक्के डिस्काउंट तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज चप्पल आणि सँडल्स वर दहा टक्के सूट त्यामुळे त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअर मध्येच खरेदी करा ठिकाण नवीन नगर रोड संगमनेर संपर्क ऐंशी सत्त्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस